नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आज पिठोरी अमावस्येच्या निमित्ताने पोळा सण उत्साहात साजरा होतो आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील चाकोरे येथील शेतकऱ्यांनी पोळा सण उत्साहात साजरा केला. येथील सागवाडी परिसर आणि चाकोरे येथील शेतकऱ्यांनी एकत्रित येत पोळा सणाचा आनंद लुटला. येथील मारुती मंदिरासमोर सर्व शेतकऱ्यांनी एकत्रितपणे बैल आणून गावातून मिरवणूक काढली. पोळा सणाच्या निमित्ताने दरवर्षी धार्मिकदृष्ट्या महत्त्व असलेल्या चक्रतीर्थावर शेतकरी बैल एकत्र आणत असतात. ह्या निमित्ताने गावातील एकोपा तसेच येणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने चाकोरे सागवाडी परिसराचे महत्त्व लक्षात घेऊन येथील शेतकऱ्यांतर्फे पोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहिदास मुकणे, चाकोरे. धन्यवाद.
अरे कुठून धर ना. पाय धरा ना पाय. अरे काय पाय धरा, एक तर पाय धरा. हा, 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 लावला आता. हा, हा, ते- ते-